नमस्कार, कसे आहे तुम्ही सगळे?
व्यवस्थित आहेत आम्ही सगळे.
तुम्ही व्यवस्थित आहे सगळे?
व्यवस्थितच.
आज माझ्या आजी लोकांना वाटतंय मी त्यांनाच विचारते काय की कसे आहे तुम्ही सगळे. तर आमच्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांनी आज तुम्हाला सगळ्यांना कसं आहे म्हणून विचारलेलं आहे. तर इथं राहणारे आजी आजोबा पण खूप चांगले आहेत. तर आता खूप छान नाश्ता करायचा त्यांना. मंगलमावशी आपली वाकून वाकून बघते की कुणाला बोलतायत मॅडम म्हणून. होय मंगलमावशी, कुणाला बोलते मी? हा, मंगलमावशीशी बोलते बरं मी. <laughs> तर आता आम्ही थोडंसं केक वगैरे कापणार आहोत. तर आज सगळ्यांना तुम्हाला म्हणलं घेऊन यावं सगळ्यांनाच आणि कसं आहे हे विचारायला लावावं. तर खूप छान विचारतात हा माझी लोक सगळे, आजी लोक. म्हणा कसं आहे तुम्ही, म्हणा कसं आहे, म्हणा.
कसं आहे? बरं आहे का?
हा बरं आहे का? छकुली काय म्हणते?
छान आहे ना? छान आहे. आम्ही पण बरे.
बरं आहे, छान आहे.
आम्ही छान आहे. हो.
हा. तर चला आता आम्हाला केक कापायचा आहे ना, तर लय गप्पा मारते, त्यांना आधीच बोलायला लय लागतं माझ्यासारखं. तर आजचा आम्हाला नाश्ता दिलेला आहे ज्योतिताई शिंदे यांनी, त्यांचे पती दिनकर शिंदे कैलासवासी यांच्या वाढदिवसाचा. आज ते नाही आहेत ह्या जगामध्ये, 2 वर्ष झालं गेलेले आहेत, तरीही त्यांना न विसरता ताईंनी वाढदिवस साजरा केलेला आहे आपल्या वृद्धाश्रमामध्ये त्यांच्या आठवणीमध्ये. तर ताई दुःख तर खूप होतंय, आठवण तर खूप येते गेलेल्या व्यक्तींची, आहे का नाही? पण आपण काय करणार, आपण काही नाही करू शकत. त्यांच्या आठवणीमध्ये जे काही आपल्याला त्यांच्याविषयी चांगलं करता येईल, त्यांना आठवणीत ठेवता येईल, ते आपण करू शकतो, बरोबर का नाही? तर आज आम्ही इकडं केक आणलेला आहे आणि आम्ही केक कापणार आहोत. भंडारी येत आहेत आपले पुढं केक कापायला. भंडारींना आम्ही चालवत नाहीये. तर कसं बघा, कलावती आजी खुनवून सांगते की इकडे ये म्हणून. <laughs> काय कलावती आजी, हा हे बघा केक खायचा आहे म्हणून बघा केकला कापायची मिठी बघा. हा. जिओ मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday दादा. तुम्हाला कधीच विसरणार नाही कोणी, नेहमी तुम्ही आठवणीमध्ये राहचाल तुमच्या कुटुंबाच्या. आणि आमच्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांकडून खूप सारा आशीर्वाद आहे तुमच्या कुटुंबाला आणि तुमचाही आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहावं हीच आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरच्यांनी न विसरता इकडं वाढदिवस साजरा केलाय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या भंडारींना खाऊ घातलेला आहे आम्ही केक, तर खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाला. काय आशीर्वाद.
आशीर्वाद.
छकुलीला पोहे खूप आवडतात बरं.
आमच्या चकुली यायला आवडतं.
जवळ घे प्लेट. मऊ झालेत का छकुले?
छान छान.
पण मऊ आहेत का?
हा, मऊ आहे.
मऊ झाले.
मस्त झाले पोहे.
मऊ आहे.
मऊ.
मंगलमावशी तर केक मिक्स करून खाते बाबा. हा होय मंगलमावशी? <laughs> कशासारखा?
मद्रासी. मद्रासी लोक सगळं मिक्स करून.
<laughs> काय नाही का, आता खूप दिवस झाला आमच्या आजी लोकांना केक नव्हता, आज केक आलाय बरं आहे का नाही? अजून आहे बरं इकडं अर्धा. वरी नाश्ता दिलेला आहे, सगळं झालंय वरचं आजी लोकांचं आवरून, थोडंसं काहीतरी काम पण चाललंय वरती. आणि वैशू करते भजे. वैशूचे भजे खूप छान असतात हा, गोल गोल मस्त असतात आणि हॉटेलसारखे भजे करते वैशू. तर वैशाली इकडं भजे बनवणार आहे आणि माझी जरा तब्येत डाऊन आहे, कारण पाठीत दुखत होतं, मी सांगितलं होतं ना. तर काल मी दवाखान्यात पण जाऊन आले, तर काही नाही सांगितलं. थोडंसं काहीतरी तू उचललं आहे म्हटलं मॅडम, म्हणून तुझ्या पाठीत दुखतंय, तर तू वाकू नको, उचलू नको. तर ठीक आहे म्हटलं. वैशू म्हटली भाजीला ताई काहीच नाही आहे, बटाटा वांग हे ते खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर आता आपल्या इथे आहे ना बाहेर शेवग्याचं झाड आहे, तर चला आता तिथं जाऊया, शेंगा काढूया. आणि डुगू झोपलेला आहे इकडं. डुगू तर काय खरंच नाही डुगूचं बाबा. पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, लाईटी बंद केल्या आहेत जरा. आणि रोहन काहीतरी करतोय, रोहित असं बोलताना पण हे होते, जाऊ द्या चालते. माशाने इतकं वेड लावले ना आम्हाला, अशा माशा होत आहेत ना, तरी रोहितने ना माशांसाठी हे आणले, पण काहीच फरक नाही पडत ह्याचा. हां, काही नाही फरक पडत त्याचा, माशाचं काहीच उपयोगच नाही. खूप मवाळ आहे माशाचं, इकडं गुराळ आहे ना, त्या गुराळामुळं. जरा वरती पत्र्यावर जायला दार करून घेते बसून, कारण पत्र्यावरती जायला जागाच नाही आहे, दार पण नाही आहे. आमची मंदाई बघा कशी बसली आहे तिथं, हाय का? अजिबात नाही वरती तर जाणार आता. आणि ह्या झाडाला इतकं छान पालव्या फुटल्यात ना, मस्त. आता इथपर्यंत सावली आले. आता ही घराची सावली आहे ना, ही सावली आहे ना, पुढं पुढं सरकत जाते आणि ती सावली मागं मागं सरकत जाते. आत्ता 10-11 वाजेपर्यंत ऊन राहते. आता एवढं उन्हाचं काय नाही, ते कामाला आले तर वरती काम करतायत. जरा हरभऱ्याची डाळ आली होती आपल्याला, तर ते उन्हाला घातले डाळ. म्हणलं डाळ दळून ठेवावं, कारण बेसन खूप आवडीनं खातात ना हे लोक, आणि भज्याला पण लागते डाळ. तर घरीच म्हणलं आपल्या गिरणीत पिठाच्या दळून उन्हाला ठेवून उन्हाला घातले चांगली, जरा चाळून उन्हाला घालून कडक झाली की दळूया म्हणलं नाही का. मस्त अशा झाल्या, भरपूर शेंगा लागल्या. दरवेळेस आहे ना आम्ही असं काढतो, बऱ्याचशा शेंगा लागतात. आता पण भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. त्या झाडाला तर बघ ना किती लागले, पूर्ण झाड वाकून गेले शेंगाने. हाताच्या पुरत्या काढूया नाही का. पूर्ण झाड बघ इकडे वाकले. अजून एक 4 दिवस आहे ना, एवढं 4 दिवस थांबलं ना तर ह्या फांट्याच्या आहे ना एवढ्या शेंगा निघतील ना वैशू, भरपूर शेंग, भरपूर शेंग.
भरपूर भरपूर.
आता 2-4 दिवस आहे ना लगट शेंगा उकडून द्यायच्या आजी लोकांना आपण.
हो ना.
कळलं का तुला?
ते काय मग फांटा तुटत, त्या फांट्याला कवळ्या शेंगा येतात. फांटा तुटायला नको. ह्या शेंगा लागल्यात एकदाच अशा लागल्यात आणि एकदाच खायला आल्या तेवढ्या. अजून इथल्या थोड्या काढायला पाहिजे. बघू अजून जरा ऊन उतरलं ना संध्याकाळी लगेच काढू.
हम्म.
आता बस झाल्या एवढ्या, कारण आता वरण वगैरे बनवून झाले ना, तर मग एकदम नको लय काढायला.
हो.
इथे काय बघ निबर, ह्या झाडाला तर पूर्ण बघितलं का कशा शेंगा लागल्या?
हा ना.
बघ ना किती लागले.
भरपूर आहेत अगदी.
हा
खाली वाकून गेले झाड त्याचं.
वाकून म्हणजे पूर्ण वाकले झाड. इथं पण एक निबर शेंगे. आता हे शेंगा सगळ्या आहे ना नंतर काढू आपण.
हम्म.
हां, इतक्या आणि इतक्या चवदार शेंगा आहेत ना ह्या झाडाच्या. आणि आता कंटिन्यू शेंगा राहतात उन्हाळ्यात, कंटिन्यू शेंगा राहतात, भरपूर शेंगा लागतात. आणि झाडाला वाढ इतकी आहे. आता बघितलं ना वरती सगळं झाड असं लकडून गेले वरती, तर वरचं काढायचंय अजून आपल्याला. तर एवढ्या शेंगा निघाल्यात. आणि वरती बघू शकता, वरती भरपूर शेंगा आहेत. वरच्या शेंगा आता नाही, संध्याकाळी काढायच्या जरा ऊन उतरलं. आता ऊन खूप आहे. तर खूप छान काढल्यात, लय निबर पण नाही आणि लय कवळ्या पण नाही, मध्यम आहेत आणि चांगल्या आहेत शेंगा. माझ्याकडे जर कोणी आलं ना, जर त्यांना शेती असेल, जागा असेल ना, तर नक्की पाठीमागं घराच्या आहे ना हे शेवग्याचे झाडं बी लावा नेऊन. आणि ह्याचं बघा एकदा किती याला शेंगा येतील आणि किती चवदार हा शेवगा आहे. शेवग्यात शेवगा पण असतो. तिकडे एक झाड आहे शेवगाचं, असा बुटक्या शेंगा आहेत, पण कडू लागतात ती शेंगा. तर ऊन लय लागायला, उन्हामुळं घाम आलाय मरणाचा. आज सगळा स्वयंपाक आत केलाय आम्ही, कारण जरा बाहेर जास्तच लवकर ऊन होते आणि काम पण चालू आहे ना थोडंसं. वरती जायला रस्ताच नाही आहे पत्र्यावरती, म्हणून थोडंसं रस्ता वगैरे करतायत. बोलवून घेतले काही लोकांना, वेल्डिंगवाल्यांना. जास्त मिरची नाही टाकली ना वैशू?
नाही. ते तोंडात येतील त्यांना, तिखट नाही आवडत ना.
नाही ना?
नॉर्मल नाही. थोडीशी नॉर्मल.
कोथिंबीर वगैरे, जिरे, ओवा टाकायचं, मस्त होतात.
हम्म. सगळं. हम्म.
खायचा सोडा टाकलाय का थोडा?
हो, टाकलं.
थोडा टाकलाय ना पण.
हम्म. थोडं.
तर हे आहेत वैशालीचे भजे आणि खूप छान करते वैशाली खरं तर. मऊ एकदम आणि गोल असे. पीठ खूप वेळ भिजवलं होतं तिनं. मिरची भजे करते. मिरची भजे म्हणजे कधी तर माझ्यासाठी, तिच्यासाठी, आजी लोकांना कोणाला, भामा आणि कुंभार आजी आणि मोना आजीला पण आवडतात मिरची भजी. आम्ही करतो त्यांच्यासाठी पण. एखाद्याला खाऊ वाटतात तर द्यायचं बाबा, बाकीच्यांना नाही देऊ शकत आपण. तर हे बघा वैशूचे आपले भजे.
खूप मस्त. ते म्हणते हाताने टाकलं ना ताई गोल होतात. तर आता वैशूचं चालले भजी करायचं, करू द्या आता तिला, आपण आपलं काम करूया. बाहेर पण लक्ष द्यायचं, बाहेर कामं करतायत माणसं. तर मी जाते वैशू बाहेर, तुझं चालू दे.
हो.